आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यानंतर माननीय Chandrakant Wankhede सरांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत हे व्यक्त करावं.
बाप सांगायचा मला पोरा शिकणार किती, बाप सांगायचा मला पोरा शिकणार किती, शिकलेल्या माणसाची मला वाटते भीती, पोरा शिकून शिकून पोरा शिकून शिकून किती इमले बांधले, पाया भरताना कसे आई वडील कोंडले. बाप सांगायचा मला, बाप सांगायचा मला पोरा इतक शिकाव, झेप आकाशी घेताना नात मातीशी जपाव. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण रसिक मायबाप, खरं तर मी या ठिकाणी फक्त विद्रोही विचारमंच आणि आपण सर्व रसिक कवी यांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आदरणीय श्रीपाल सबनीस सरांचं ऐकायचं आहे, आवटे सरांचं ऐकायचं आहे. मात्र ही जी कवी मंडळी आहे, विद्रोही विचारमंच, अमोल असेल, सुभाष गवळी असतील, सुभाष वाघमारे असतील, हा प्रत्येक माणूस जो आहे तो एक चांगला कवी आहे. परंतु फक्त ही मर्यादा माझ्यापुरती नसून माझ्यासोबत अनेक कवींना व्यासपीठ मिळायला पाहिजे म्हणून त्यांची जी तळमळ आहे ती खूप महत्वाची वाटते मला.
कारण कलाकार कलाकाराचं जीव जीवन जे आहे, जगणं जे आहे ते खूप वाईट असतं, ते त्यालाच माहिती असतं त्याला किती जळावं लागतं. तेव्हा जेव्हा जीवाची तगमग होते ना, त्यावेळेला कविता कागदावर येते. जीवाची तगमग झाल्याशिवाय कविता कागदावर येत नाही. मला हिंदीच्या दोन ओळी आठवतात की कलाकार कसा असतो, कि कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, रो रो के पूछा मेरे नंगे पैर के छालों ने, ऐ मेरे दिल के मालिक मेरे दिल पे हाथ रखना, ऐ मेरे दिल के मालिक मेरे दिल पे हाथ रखना, कहीं तेरी जुदाई से मेरा दम निकल ना जाए, कि मेरे शेरों को चाहने वालों, कि मेरे शेरों को चाहने वालों अपने दिल को संभाल के रखना, कहीं मेरे जल जाने से आपका दिल न जल जाए. हृदय मानव अशोकने मगाशीच सांगितलं की एखादं कार्य, आपलं साधं मुलाचा वाढदिवस जरी असला तरी आपण महिन्यापासून तयारी करतो. ही मुलं जवळजवळ वर्षापासून तयारी करतायत. ज्या वेळेला ते पुस्तक काढायचं होतं नाखाळांच्या माथी हाणू काठी, त्यावेळेला यांनी किती धडपड केली ती मला माहिती आहे. आणि हा कार्यक्रम आयोजन करायचा आहे, दोन महिन्यापासून ही मुलं धडपड करतायत, म्हणून मला असं वाटतं की त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जायचं. कारण की काळजाच्या पाखराला पेटताना पाहिले, काळजाच्या पाखराला पेटताना पाहिले, मीच माझ्या आसवांना गोठताना पाहिले. हे कलाकाराचं जीवन ते जगताय आणि तुम्ही पण जगताय. आणि म्हणून मला असं वाटतं की आस जब बन के टूट जाती है रूह किस तरह कसमसाती है, आस जब बन के टूट जाती है रूह किस तरह कसमसाती है, पूछो उस बदनसीब दुल्हन से जिसकी बारात लौट जाती है. की दुःख नितळून घ्यावं, दुःख ओंजळी भरावं, दुःख नितळून घ्यावं, दुःख ओंजळी भरावं, नित अमृता समान दुःख प्राशन करावं. की दुःख गाईला विचारा, दुःख भुईला विचारा, दुःख गाईला विचारा, दुःख भुईला विचारा, कसं फाटत काळीज दुःख आईला विचारा. की दुःख काळजाचा घाव, दुःख वेदनेचं गाव, कधी काजळा समान दुःख नेत्री सजवावं. आणि जाता जाता मी एवढंच म्हणेल की हा जो विचारमंच आहे, विद्रोही विचारमंच, याला आपण सपोर्ट करूया. अजून यांनी याही पेक्षा मोठमोठे कार्यक्रम घ्यावे अशी आशा करूया. आणि जाता जाता त्यांच्यासाठी दोन ओळी की दयाळा एवढे द्यावे फुलांचे रंग नाजावे, दयाळा एवढे द्यावे फुलांचे रंग ना जावे, उडण्या पाखरांसाठी थोडे आभाळ ठेवावे, उडण्या पाखरांसाठी थोडे आभाळ ठेवावे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.